प्रश्न बघितल्यावर डायरेक्ट उत्तर येणार. उत्तर काय माहिती का? प्रथम 15 विषम संख्येची सरासरी. डायरेक्ट उत्तर आहे 15च. तूच माझं उत्तर असं म्हणायचं आणि उत्तर फेकून द्यायचं 15. कस काय सर? तर नीट लक्ष द्या. पहिली विषम संख्या 1 आहे भाऊ, पुढची विषम संख्या 3 आहे, पुढची किती आहे? 5 आहे, पुढची 7 आहे. असं करत करत 15वी विषम संख्या माहिती आहे का? 29 आहे. बरोबर. सरासरीचा नियम आहे, जर एका मागे एक संख्या येत आहेत आणि त्यांच्यात फरक समान आहे तर बघा 1 मध्ये 2 मिळवला 3, 3 2 मिळवला 5, फरक समान, तर पहिली संख्या लिहायची 1 अधिक शेवटची संख्या लिहायची 29, याला 2 ने भागायचं. मग 29 आणि 1 किती? 30, 30ला 2 न भागलं तर येणार उत्तर किती? 15. म्हणून डायरेक्ट सांगितलं उत्तर किती? 15. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल आजच जॉईन करायचा आरंभ 1.0 कोर्स. आणि हो, कुठं पळायचं नाही, पुढचं उदाहरण सोडवायचं, उत्तर कमेंट करायचं, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.